कोण सरपंच आहे का हां खरे भाडव्या कोण बोलतोय हा बेडवर बोलतो पप्पा बोल ना काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे काय तुझं शिहाने केली का त्या ह्याची प्रकरणाची तू तू कोण आहे भाऊ तू कोण आहे भाड्या खरं रमेश नागरभोजे बोलतो भर शहाने शा केली काय तो साहेबांचा वालिमेकांनाच नाव टाकून लेटर देतो साहेब तू कोण सांगा ना मला छोत्या लावड्या तुला माहिती नाही काय गेलो तो रहे? तो काय तू तडगाव तू कोण काय करणार का तू का तू प्रकरणावर ऐक लावड्या टाईप करून बेटा गाण मारीन तुझी समजा मारीन तू तिथं सांगू मला हे कुठे तू लावड्या वड्याच्या तुला माहिती आहे काय परत ना। काय नाही ना? शहाणीशा करून पुन्हा हे टाकायचं कुणी काय लेटर दिलं तू बोलाची पद्धत काय तुझी तू लेटर दिलं नाही कुठं लेटर आहे लेटर तुला सरपंच आहे तू आंबोराचा सरपंच आहे महादर्शत कुणी कशाचं लेटर दिलं तुम्हाला फोन करतो काय चौथ्यात तुझ्या हो टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तू बसाडा आहे गेले जगायच्या धान्यात पैसे देतो का तू मादर जोत हा ले लय फार पण करू हा काय घाले बहिण शोध तिथं येऊन तुझी गाण मारीन मस्त ऐक ना तू मेट नाही करू शकत तुझी आईची गाण तुझ्या शिवे देतो बहिण शोध तू तू कशाला का तू कशा कोणतं पाठवतो तू लेटर तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो आंतर शोध आईचं आईच भोक आहे घाल्या बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते तुमा अरे बहिण शोध तू असं सरपंच येईल तू हा <णिया> ऐक ना महादृष सरपंच सागर आमले तुम्ही उठतायचे ना उठे माझे लवड्या तसे सरपंच वगैरे मला सांगू नको तो तू पण हे करावं लागतं हे करावं लागतं ऐक ना करायची तू लेटर काय केलं हे मला आधी सांग चालतं मी तुला कॉल तू कॉल बॅक करू ज्यायचं बॉक्स म्हणून महादृष्टी बोलताना इच्छा करायचा

नमस्कार मंडळी आपण बघत आहोत महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आपल्या संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करण्याच्या प्रकरणामागे वाल्मिक कराड यांच्या कार्यकर्त्यांचा हात असून त्यांनी धमकीही दिली होती की तू काय करतो लवड्या असं तसं खूपच काही काही बोललेले आहे शिवाय इसिवी गाळही दिलेली आहे तर आपण आपल्या या रेकॉर्डिंगमध्ये बघू शकता आणि ही रेकॉर्डिंग जास्तीत जास्त व्हायरलही करू शकता आणि शेअर लाईक आणि कमेंट हे नक्की करा जेणेकरून आपल्या सर्व बांधवांना ही रेकॉर्डिंग ऐकायला मिळेल